रात्री <coughs> चार्जिंगला लावायचं आहे ना, शंभर करून घ्यायचं होतं तर काय लागलं नाही. धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Good morning, good morning, good morning. धन्यवाद, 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 धन्यवाद. Good morning, good morning, good morning. Ramakrishna Ramakrishna Ram. निर्विघ्न कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्त गुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व गुंजन यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. आज या लाईव्ह सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात.
कमेंट करा खाली, असं आपणास एक नम्र विनंती आहे. लाईक डन झाली आहे. कमेंट केली तर बरंच होईल. म्हणजे कसं आपल्याला लवकरात लवकर आवड येईल. मला बी थोडं काही कामानिमित्त थोडं जायचं आहे बाहेर, त्यामुळं आज लाईव्ह मी लवकर चालू केला आहे. जास्त वेळ घेणार नाही मी, एक वीस पंचवीस तीस मिनटामध्ये लाईव्ह बंद करणार आहे. धन्यवाद. बरेचसे लाईव्ह आपल्याला अटेंड करायचं आहे, बरेचसे लाईव्हला जायचं आहे. गुरु माझे पंढरीनाथ. एक मिनटं, बरं चालतंय. एक पाच मिनटं थोडा बंद करतो, पुन्हा लाईव्ह चालू करतो.